ज्यावेळेस विजयराव शिवतारेंनी एक भूमिका घेतली आणि त्यांनी अग्रेसिव्हली मांडली, पत्रकारांनी पण सातत्याने त्यांची भूमिका जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला, Breaking News दाखवली. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अस्वस्थ होत होते. त्यांच्या मनामध्ये मी राज्याचा प्रमुख झालोय, भारतीय जनता पक्षाने 115 आमदारांचा पाठिंबा दिला, त्यामुळे आज महायुतीचं सरकार आलंय आणि ज्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या करता मी मुख्यमंत्री झालोय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यावेळेस माझ्या जीवाभावाचे सहकारी जर अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढे चालले तर मग मला तरी कशाला मुख्यमंत्री पद हवंय, मी कुणाकरता हे करणार आहे? अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या विचार यायला लागले आणि त्याच्यातली एक गोष्ट विजयरावांच्या कानावर गेली आणि विजयरावांच्या मनामध्ये क्षणात बदल त्या ठिकाणी झाला. विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो की पळो करून सोडतात, मग मागचा पुढचा विचार करत नाही. त्याच्यामुळं मी विजयरावांचं शत्रुत्व पण पाहिलंय आणि मधी वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी, विजयराव, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला, म्हणलं आता Ajit Pawar मैत्री काय असते ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल. अशा प्रकारची एक भूमिका. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं वर्षा बंगल्यावर 2 तास बसलो होतो की मला माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघातला भोरवेल्ला मुळशी असेल, माझा पुरंदर हवेली असेल, माझा बारामती इंदापूर दौंड असेल, माझा खडकवासला असेल, या भागातले प्रश्न राज्य सरकारच्या अधिकारातले आणि केंद्र सरकारच्या अधिकारातले सुटले गेले पाहिजे. त्याच्या संदर्भातलं त्यांनी त्या ठिकाणी निवेदन त्याही दिवशी दिलं, आजही आमच्या हातामध्ये इथं उतरल्या उतरल्या दिलं. आणि त्यांनी पण स्वतःच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केला. ते म्हणले मला स्वतःला काही नकोय, ज्या जनतेने माझ्यावर प्रेम केलं, ज्या जनतेने मला आमदार केलं, ज्या जनतेने मला राज्यमंत्री केलं, त्या भागातल्या प्रश्न जर नाही मी सोडवले तर मला झोप येत नाही. मला वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, परंतु त्या आजारावर मात करून मी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता दिवस रात्र मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. आणि त्याच्यातनं एक एक गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केल्या. मित्रांनो, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या राज्य सरकारच्या अखत्यारीतल्या बऱ्याचशा आहेत. त्याच्यामध्ये नगरविकास खातं, पणन खातं, उद्योग खातं ह्या 3 खात्याच्या विषयाच्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. एक आहे स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे नगरविकास, उद्योग आहे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या उदय सामंतांच्याकडं, पणन आहे, त्याच्यामध्ये अब्दुल सत्तारांच्याकडं. जलसंपदा आणि ऊर्जा खात्याचे प्रश्न आहेत, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये या सगळ्याला पैसा लागणार आहे, नियोजन करावं लागणार आहे, ते आहे Ajit Pawar कडे अर्थ आणि नियोजन खातं.